तर असा फायनली मित्रांनो आपला टेंट लावून झालाय. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad Tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज भरपूर दिवसांनी मित्रांनो आहे ना आपल्यासोबत पप्पा आहेत आणि इकडे बघताय समोर खाडी आहे. तर आज इथं टेंट लावणार आहोत ना पप्पा आपण?
टेंट लावायचं,
टेंट लावणार आहोत आणि दुपारचा टायमिंग आहे, भूक पण लागले. तर बनवण्यासाठी आज आपण कलेजी फेटा आणलाय, तो मस्तपैकी फ्राय करू ना.
फ्रायच करा.
तर पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ आवडतो व्हिडिओ नक्की लाईक करा.
आले जास्ती गेला बाबू. आलाय.
तर असा फायनली मित्रांनो आपला टेंट लावून झालाय आणि आपल्याला इकडं करायचे फिशिंग.
कांदे
पहिला अगोदर कलेजी फेटा फ्राय करायचा आहे. टेंट वगैरे लावून झालाय आणि वारा बघा भरपूर आहे वारा. आज मासा बघूया इकडं लागतंय काय. मस्तपैकी इकडं जुना पूल आहे आणि तिकडं नवीन पूल आहे. तर पप्पा गेलेत आतमध्ये, पहिला मेन म्हणजे चादर टाकतात आणि एवढ्याच बॅगा आणल्यात, रॉड पण आहे सोबत, सर्व आहे, गॅस वगैरे आणलाय.
वारा आहे ना, आपल्याला लावायला लागले. आणि इकडे बालू आलाय बघा. बालू वारा जाम आहे. बालू पण सोबत आलाय रॉड घेऊन बालूचा. आणि बघताय मस्त की टेंटला तार लावतोय.
तिकडे फिरा, तिकडे फिरा.
लागले ना
तिकडचे
बालूचा रॉड लय भारी आहे, टेक्नॉलॉजी आहे. त्याने स्वतःने हाताने बनवलाय रॉड. मित्रांनो पहिल्या गोष्ट म्हणजे रॉड आपण जॉईन करून ठेवतो आणि कलेजी फेटा आज पप्पा बनवणार आहेत. बघूया पप्पांच्या हाताची चव. आणि आपण गॅस आणलाय, गॅसवर मस्त फ्राय करणार आहोत. पहिला बोलू रॉड जॉईन करू दे. पाणी बघा कसा वटत चाललाय. आणि हा पूल पडलेला आहे, म्हणजे जुना पूल आता हा पड काही दिवसांनी पडल, पाऊस पडायचा अजून बाकी आहे. तर बालूनी पण रॉड आणलाय, तो बघा बालूचा रॉड त्याने कसं बनवलंय बघा.
तो हाती आहे त्याचा स्वतः बनवलेला.
तर आपण फक्त रॉड जॉईन करून ठेवणार आहोत, बाकीची तयारी अजून करायची आहे. बरेच दिवस आज जर कॅच लागली ना, ताम ताम बीम लागली ना मित्रांनो इकडं, तर इकडंच आपण फ्राय करणार आहोत. तर पप्पांनी घेतले कलेजी मस्त वतायला, बघू शकता टोप आहे, फेटा पण दिलेत.
फेटो पण दिले.
आणि आपल्या तिकडे मीठ मसाला आहे, गॅस याच्यामध्ये आहे, गॅस पण लावायला लागेल. दाखवा ती कलेजी इकडं, हे बघा शंभर रुपयाचे दिलाय, मस्तपैकी आहे.
मग कास्टिंग करायला सुरुवात.
घ्या सुरुवात करा तुम्ही. आणि इकडं बालू आपला कास्टिंग करतोय, बघू शकता. रॉड आणलाय त्यांनी पण, आणि रॉड आणि रील रील लावलंय. काय बोलशील मग बालू, आज भेटतील का नाही मासे? मासा भेटला तर इकडंच फ्राय करायचा आहे. माझा पण रॉड आहे, तर आज खास बालूला पण बोलवलाय. आणि बालूनी लावलाय बघा लुअर, कुठला दाखव जरा. तर आपल्याला मित्रांनो ओपन सी करून आपल्याला लुअर आलेला आहे टेस्टिंगला. तर बघू आज बालू ताम काढतंय की नाही बघूया. दिला तर आपले सबस्क्रायबर आहेत, तर रॉड दिला तर तुझा आनंद बघून लोक खुश होणार काय, खतरनाक. आणि इकडं आपला टेंट आहे, पप्पा तयारी करतात, पप्पांना थोडी मदत करायला आपल्याला पाहिजे. तर इकडं कटिंग करतात बघा कलेजी वगैरे,
त्याला कोयती ना
सावकाश घ्या.
त्याच्या मना बरा वाटत.
कांदा वगैरे कटिंग करतात, कलेजी साफ करून झालंय. इकडं आहे तवा,
सांगता काहीतरी यायला असं
कांदा कटिंग, कोथिंबीर पण आहे इकडं. कांदा वगैरे निसून झालाय मस्तपैकी. तर कोथिंबीर निसतात.
लागलेले आहे मित्रांनो. ही रॉड बघा आपली किती घेऊन होती. माझा हाय मोबाईल घेतलाय कालच चालायचं.
इकडे बघा बालू आहे, बालू आणि सुरज आहे. खरंच पप्पा मस्तपैकी कलेजी फ्राय करतात. पाण्याला वट लागलाय. एवढा डेंजर पूल आहे ना इकडे बघा. तिकडे बालू खाली स्पिनिंगला उतरलाय रॉड घेऊन.
हॉटेल
काय काय टाकलं याच्यात?
त्याच्यात गरम मसाला, मसाला, हळद, गोबी मसाला आणि आणखी टाकायचं आहे ते वेगळं आहे कोथिंबीर.
हा हा बालू लागला काय?
तांबटा नाही
एक आपल्याला भेटलेली आहे छोटी, ती मम्मीला दिली कधी माय.
कुठं आहे? खोटा बोलतोस काय? तर मस्तपैकी
राखायला धारत नाही.
तो बघा मित्रांनो, तो बघा को काहीतरी घेऊन चालला कुत्रा.
मीठ मसाला लावून घेतलाय
मीठ वगैरे पण टाकलंय.
आणि आपण तवा आणलाय, त्यात पण कांदा वगैरे टाकलाय. आणि इकडं आपला इकडं आपला कॅम्पिंग गॅस आहे.
गॅस पेटून.
तर मस्तपैकी आपण इकडे गॅस पेटवूया. आणि इकडं आपले राकेश दादा आलेत बघा,
पण आहे टेंट लागला इकडे बघा.
आपला मित्र राकेश दादा आलाय.
चिकन वगैरे
कुठे चाललेत? बाटल्या वगैरे घेऊन बोयटा पकडायला चाललेत की काय?
बाटल्या आणल्यात पकडायला.
हो आज पाहिजे, आज इथं पाहिजे तुम्ही.
हे बघा इकडे बसले
कलेजी फाटा वगैरे आणलाय,
तुम्हाला फोन
कलेजी भेटा.
तेल वगैरे टाकलाय मस्त की पप्पाने. हात धुवता
तू ये तिथं बघ मी लागते तिथे बोलतो.
नाही
पाणी घ्या ना रे बा.
एक साईडला घ्या हो तुम्हाला.
अरे ते भेटायला ना तिकडे.
ते आमचे कुक बरोबर आहे.
आहे ना.
कमी करू का गॅस?
हे बघ आले बाटलीवाले.
सावकाश टाका, एक एक टाका.
अरे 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 अरे
मस्त कलेजी फेटा टाकून घेतात. आपला गॅस बघा आणि मस्त
लांब आहे.
तू बॉटल आणलास
आला का?
समुद्र
हा
तवा.
राख्या हाताने उलटू काय?
हो पली काय बोलते काय ना जमत आहे बघा.
जमत नको आपल्याला, हाताने पण जमत. ते बघल्यावर पट्या
चालू चालू.
आज कलेजी फ्राय पप्पा पप्पांच्या हातची मस्तपैकी. आणि इकडे राकेश दादा आज अचानक आले आहेत.
बोईट पकडायला अचानक मग ते त्यांनी आता ट्रेन लावला इथं.
राख्यावर भेटलं म्हणून का पडतो आवाज दिला मी नाही का.
हं. चला बोईट पकडू आपण,
इकडे बोलताना
हे पत्र टाका.
सगळं आणलंय.
बाटली बिटली आणले तर भेटतील ना आज?
भेटतील, काढू आपण काहीतरी करू. तू पण आहे जवळ घ्या ना कोणासाठी पाणी
किती मिनिटं जातात शिजवायला?
पंधरा वीस मिनिट
लगेच आपण वाटला.
पंधरा वीस मिनिटं जातील.
लगेच.
पप्पांच्या हातची आज कलेजी फ्राय.
रात पडेल का तुला आज आहे हे?
राजपूरला
हा, आताच आलो मी, दोन वाजता आलो.
तर राकेश दादा जागा मस्त आहे की नाही इकडं?
जागा एकदम स्पेशल जागा, एक नंबर, हवेशीर एकदम, एक नंबर जागा.
एक नंबर ना? आवडली का नाही तुम्हाला? आवडली ना?
इथं जर तांबीम लागली ना इथं समोर लगेच
लगेच फ्राय करू आपण, मजा करू.
लगेच देते फ्राय करू, ते पण नको घाबरू.
तो आतमध्येच बसले.
हा.
नाही ना, आता उद्या कामावर नाही येणार. आणि पत्र व्यवस्थित नाही, आपण इकडे बिल्डिंग पत्र करेल तुमच्या काम मजुरी तर नाही बोलत मी, काय दौरा नको घाबरू. वाद कुठपर्यंत गेला इथला?
रात्रीच्या इथं
बाकी काय मारलाही नाही त्याने म्हणलाय.
व्हिडिओ टाकत राहायचा
राख्याला चाकाला देते
शिजून झाले पण नाही,
हा बघ, जेमतेम असा कंट्रोल चालू
जरा
मस्त तयार झाले.
ठेवला असता चालूच तर दोन
चाकाला देते.
पाव बी आणले.
बस झाला काय
लिंबू आहे ना, लिंबू मस्त कटिंग करा.
हाय मारते इथं चांगली पली ना.
कोथिंबीर बी पली आणलंय
नाही, मला दोनशे रुपयाला देतो. हा आहे ना समुद्र,
कुठं आहे
असं कशात तरी.
आणि हा पीसवाला आहे ना तो एकशे वीस ला देतो.
मित्रांनो पप्पांनी मस्त कलेजी फ्राय केले बघा आणि पाव आहे समोर.
दोघांचे होते, एका तर चोरीला गेला लागला.
तर एवढा काय आपल्याला खपणार नाही, मस्त की टेस्ट करूया आपण. पप्पांनी बनवले खास. थोडीशी घेता, पाव आहे मस्त आहे. या मित्रांनो खायला.
इथं इथं मारून ह्याच्यात इथल्या काढायचं
हो तरी
त्या आता ठेवा तुम्हाला पाहिजे संध्याकाळी कोणती नको
नाही बंद आहे.
भेटो एक असे लायटर भेटत की डायरेक्ट
करा. नाही सूरज आहे ताप बारीक आहे पण बरं आहे.
डायरेक्ट मस्त बनवलीत, मस्त बनवलीत.
तिथं का नाही राहिलं?
जाईल हा दे.
तर मित्रांनो आता पाहून झाल्यावर आता फिशिंग करतो, बघूया काय भेटतंय आपल्याला. लागू दे एक काम.
तर मित्रांनो, पप्पांनी आज कलेजी फेटा वगैरे मस्त बनवलेला आणि इकडे टेंट आहे आपल्या साईडला. फिशिंग तर आपण करत आहोत, भरपूर प्रयत्न केले, मासा सुद्धा लागत नाही आणि संध्याकाळ झाले. तर आपण आता चाललो मित्रांनो घरी. मासा लागला असता तर थांबलो असतो आपण, नाही बाप्पा?
थांबलोच असतो.
तर आता मित्रांनो घरी जातो. व्हिडिओ नक्की आवडेल मित्रांनो आणि व्हिडिओ आवडतो व्हिडिओ नक्की लाईक करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.